सुटला दोन सुटला आणि एक गाडी बाद झाली. इकडे तिघात लढत चालू आहे. कोण होणार सेमीला पात्र गट विजेता पहिला?
दोन गाड्या पळतायत. इकडं दोन नंबरवरती बुदावलेवाडीकर आहेत आणि तीन नंबरवरती माऊली कंस्ट्रक्शन आहे. दोघात लढत चालू आहे. तास बद एक ही केले ना, सोडले ना तास आडेला. हा हा दोघात लढत झाली. आड्याला होते अमोल माने आणि पड्याला होते पंढरपूरकर. त्या गाडी क्रमांक दोनचा निकाल आहे. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी आई जाणो प्रसन्न शिव तीर्थ टेलरचा भोसे कार्तिक बाप्पा कोरके पंढरपूर या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
या तासात आलेल्या बाहेरनं
घ्या तीन लावून घ्या. हा दोनच्या बैलगाडी मालक बैलाची नावं सांगा.